मला ही अपेक्षा होती की पवारसाहेब तरी या बैठकीला येतील किंवा त्यांचे प्रतिनिधी तरी येतील, कारण त्यांनी वारंवार ही भूमिका मांडली की दोन समाजामध्ये समन्वय साधा. परंतु मला असं वाटतं की आजचा सगळा जो काही प्रकार आहे, जाणीवपूर्वक महाराष्ट्र पेटत राहिला पाहिजे आणि पेटत्या महाराष्ट्रावर आपली राजकीय पोळी भाजता आली पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न विरोधी पक्षांनी केलेला आहे.
नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता एव्ही नाईन एक्सप्रेस. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण, आता ह्या जाती एकमेकांच्या समोर का उभ्या राहिल्यात? खरं तर ओबीसींचं आरक्षण, मराठा आरक्षण या दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत आणि राज्य सरकारनं मराठा समाजाला दहा टक्क्याचं आरक्षण दिलेलं आहे आणि ते लागू पण झालेलं आहे. कारण सहा महिन्यापासून जी काही परिस्थिती आपण महाराष्ट्रात पाहतोय, याच्याही पूर्वी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना मराठा समाजाचे जे काही मुख्य मोर्चे निघाले, लाखा लाखाचे मोर्चे निघाले आणि तेव्हाही मराठा समाजाला देवेंद्र फडणवीसांनी आरक्षण देऊ केलं होतं. हायकोर्टात सुद्धा ते टिकलं होतं. ते असेपर्यंत त्यांनी सुप्रीम कोर्टात पण टिकवलं. पण दोन हजार एकोणावीसमध्ये त्यांची सत्ता गेली. महाविकास आघाडीची उद्धव ठाकरेंनी जी काही तिघाडी केली त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंना ते सुप्रीम कोर्टामध्ये टिकवता आलं नाही. आता यामध्ये खरं तर उद्धव ठाकरे तर नवीन आहे, पण या महाविकास आघाडीचे सर्व सर्वा जाणते राजे, बारामतीचे आणि देशाचे नेते शरद पवार होते, त्यांना पण हे सुप्रीम कोर्टात टिकवता आलं नाही. हे फार मोठं अपयश आहे. आणि काँग्रेस तर नेहमी कुठल्या भूमिकेत असते तेच त्यांना आजपर्यंत कळालं नाही. मग ही परिस्थिती पुढे वाढत गेली, मराठा समाजाचा रोष वाढत गेला. मग आता सहा सात महिन्यापासून जे काही लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर जरांगे पाटील आणि मग जरांगे पाटलांचे उपोषणं, जरांगे पाटलांचं आंदोलन, हिंसक वळण, त्यामधून अनेक प्रकारचे वाद निर्माण झाले. ओबीसी आणि मराठा समाज अगदी समोरासमोर आला आणि मराठा समाजाच्या मागण्या रास्ते त्या सगळ्या गोष्टी सरकारने पडताळून पाहिल्या आणि सरकारने त्यांना वेगळं असं दहा टक्क्याचं आरक्षण दिलं. या सगळ्या गोष्टी खरं तर आरक्षणाच्या बाबतीत आता संपायला पाहिजे होत्या, कारण मराठा समाजाला पण एक सन्मानजनक आरक्षण राज्य सरकारने देऊ केले. कारण भूमिका प्रत्येकाची एकच आहे की कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला त्यांची जी काही मागणी आहे त्याप्रमाणे आरक्षण मिळावं आणि यामध्ये कोणाचं दुमत नसेल आणि राज्यातील कुठल्याही जनतेचं दुमत असण्याचं काही कारण नाही आहे. पण यामध्ये अनेक राजकीय पक्ष आपलं सत्ता आणण्यासाठी म्हणा किंवा महाराष्ट्रामध्ये राज्यामध्ये जातीय सलोखा असेल किंवा ज्या काही शांतता असेल, कायदा आणि सुव्यवस्था असेल, मुद्दाम होऊन खराब करण्याचं कामसुद्धा केलं जातं. आता याच्यासाठी राज्य सरकारनं मग सर्वपक्षीय बैठक बोलवली होती. आता या बैठकीला खरं तर सर्वच पक्षांनी यायला पाहिजे, सत्ताधारी आहे, विरोधी पक्ष आहे आणि अनेक ज्या काही सामाजिक संघटना आहे त्यांना सर्वांनाच सरकारने निमंत्रित केलं होतं. आता ही बैठक मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली होती. इथं अपेक्षित होतं की सर्वांनी यावं आणि आपापले मतं मांडावेत. आता ओबीसींच्या बाबतीत काय मत आहे तुमचं, मराठा समाजाच्या बाबतीत काय मत आहे, ही भूमिका सर्व पक्षीय बैठकीमध्ये यायला पाहिजे होती. आणि यासाठी मग आता जेव्हा या बैठकीसाठी अनेक लोक उपस्थित होते, मग आता सत्ताधारी मुख्यमंत्री स्वतः एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, बाकीचे भारतीय जनता पार्टीचे नेते होते, शिवसेनेचे होते, राष्ट्रवादीचे नेते होते, छगनराव भुजबळ होते. आता बाहेरच्या दुसऱ्या सामाजिक संघटनांचे किंवा राजकीय पक्षाचे नेते पण होते. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर होते, बच्चू कडू होते, महादेव जानकर होते. पण नेमकं विरोधी पक्षातलं कोणीच नव्हतं. अगदी शरद पवार साहेब नव्हते किंवा उद्धव ठाकरे पक्षाचं कोणी आलं नाही आणि काँग्रेसचं पण कोणीच आलं नाही. आता ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर यांना नेमकं मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे का, आणि द्यायचं तर यांना ओबीसीतून द्यायचं आहे का? कारण प्रत्येक वेळेस मनोज जरांगे पाटलांची मागणी आहे की आम्हाला आरक्षण वेगळं नकोय, आम्हाला ओबीसीमधूनच आरक्षण पाहिजे. मग भूमिका नेमकी कोणाची काय आहे? आता ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी स्पष्टपणे आपली भूमिका मांडली.
जरांगे पाटील यांची मागणी की मराठा समाजाला ओबीसीच्या माध्यमातून किंवा ओबीसीचं आरक्षण मिळावं याच्यावरती महाराष्ट्र शासनाने चर्चा ठेवली होती. या चर्चेच्या दरम्यान पक्षाच्या वतीने जी भूमिका आहे तीच भूमिका मांडण्यात आली की ओबीसीचं आरक्षण वेगळं असलं पाहिजे आणि मराठा समाजाचं आरक्षण वेगळं असलं पाहिजे. परंतु या बैठकीमध्ये N C P Sharad Pawar, Congress आणि उद्धव ठाकरे शिवसेना हे उपस्थित नव्हते आणि या कारणास्तव त्या ठिकाणी सुचवण्यात आलं की सर्वांनाच पत्र लिहून प्रत्येक पक्षाची भूमिका काय आहे या मागणीच्या संदर्भात ती लेखी देण्यात यावी. बैठकीमध्ये ती मागणी मान्य करण्यात आली आणि आम्ही आता मानतोय की ज्या प्रश्नावरनं महाराष्ट्रामध्ये दुबगला असं दिसतंय, कदाचित ते एकत्र येण्याची प्रक्रिया सुरुवात होईल. अपेक्षा धरूया की सर्वच जण आपापली भूमिका या प्रश्नावरती स्पष्टपणे मांडतील.
आता त्यांच्या मते खरं तर सर्वपक्षीय बैठकीमध्ये सर्वांनी यायला पाहिजे होतं. शरद पवारांनी यायला पाहिजे होतं, उद्धव ठाकरेंनी यायला पाहिजे होती, काँग्रेसच्या नेत्यांनी यायला पाहिजे होतं. आपली भूमिका स्पष्ट करायला पाहिजे होती की मराठा समाजाचा हा जो तिढा निर्माण झाला आहे, राज्य सरकारने दहा टक्क्याचं आरक्षण देऊन सुद्धा लोक त्यावर समाधानी नाही, मग याच्यासाठी नेमकं काय करता येईल, तुमची भूमिका काय आहे? राजकारण तुम्हाला यामध्ये आणता येणार नाही, राजकारण बाजूला ठेवावं लागेल. दोन समाज समोरासमोर येऊन वाद निर्माण होण्याची दाट शक्यता वाटते. मग यामध्ये राजकीय पक्षांनी आपलं जे काही मत असेल ते मांडलं पाहिजे. ओबीसींना आरक्षण द्यायचे किंवा दिलंय ते कसं टिकलं पाहिजे, किंवा ओबीसींच्या आरक्षणामधून कोणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, या सगळ्या गोष्टी आहे. ज्याची त्याची ज्या त्या पक्षाची भूमिका प्रत्येकाने तिथं मांडली पाहिजे. पण हे लोक शरद पवार असतील किंवा उद्धव ठाकरे असतील का काँग्रेसचे नेते असतील, यांनी या बैठकीला गैरहजर राहून हे दाखवून दिलं का हे न ओबीसींचे आणि न मराठा समाजाचे. खरं तर यांना संधी होती, कुठल्या तरी गोष्टीवर यांना आपले विचार मांडण्याची संधी होती किंवा सर्व पक्षीय एकच आवाज किंवा एकच कुठला तरी निर्णय दोन्ही समाजासाठी जो तुम्हाला घ्यायचा आहे तो तुम्ही बोला. कारण यावर बाहेर एक बोलायचं, समाजा समाजामध्ये एक बोलायचं, मराठा समाजात जाऊन वेगळं बोलायचं, ओबीसींना वेगळं सांगायचं, याच्यामुळं सामाजिक सलोखा बिघडण्याची मोठी दाट शक्यता आहे. आणि निव्वळ राजकारण करायचं. याच्या अगोदर आपण राजकारण होताना पाहिलं, लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाजामध्ये राजकारण होताना पाहिलं, ओबीसी समाजामध्ये राजकारण होताना पाहिलं. खरं तर आपण या मराठा समाजाच्या रॅल्या बघितल्या असतील, कोणाला तरी टार्गेट करण्यासाठी फक्त इथल्या नेत्यांकडून अक्षरशः शिवीगाळी केली जाते. ज्यांनी मराठा समाजासाठी काहीच केलं नाही त्यांना भ्रशब्द विचारला जात नाही.
आणि वेगळ्याच कुठल्या तरी नेत्याला त्याच्या अगदी आई बहिणीवरून शिव्या दिल्या जातात. त्याच्यामुळे हे जे गैरहजर राहिले शरद पवार, उद्धव ठाकरे, काँग्रेसचे नेते, यांना न मराठा समाजाचं काही घेणं देणं नाही, यांना ओबीसी समाजाचं पण काही घेणं देणं नाही. यांना फक्त महाराष्ट्र पेटत राहायला पाहिजे, जाती जातीमध्ये दंगली उसळल्या पाहिजे आणि राज्यात जी काही शांतता आहे, कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती गंभीरपणे खराब झाली पाहिजे, याच पद्धतीचं धोरण यांचं वाटते. जर यांना काही यामध्ये मार्ग काढायचा होता तर यांनी या सर्वपक्षीय बैठकीला यायला पाहिजे होतं, इथं आपले विचार मांडायला पाहिजे होते आणि दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही, कुठल्याही प्रकारचा वाद होणार नाही, वादंग होणार नाही, महाराष्ट्राची संस्कृती खराब होणार नाही, अशा प्रकारचं आव्हान सर्व पक्षीय नेत्यांनी या दोन्ही समाजाला करायला पाहिजे होतं. ते विरोधी पक्ष गैरहजर राहून यांनी दाखवून दिलं की यांना समाजा समाजामध्ये जे काही तेढ निर्माण झालाय, वाद निर्माण झालाय, सलोखा खराब होण्याची परिस्थिती झाली, ती परिस्थिती यांच्यासाठी सुटेबल आहे, यांच्यासाठी ती अनुकूल आहे. यांना सत्ताधारी किंवा सत्ताधारी पक्षावर असलेला जो काही मराठा समाजाचा रोष आहे हा यांना असं वाटतं की कायम राहावा, त्याचा विधानसभेला आपल्याला फायदा व्हावा. पण तुम्ही ओबीसींच्या बाबतीत काय तुमचं म्हणणं आहे? तुम्हाला असं वाटतंय का, विरोधी पक्ष नेत्यांना असं वाटतंय की ओबीसींच्या आरक्षणातून मराठा समाजाला आरक्षण मिळावं? ती भूमिका जर असेल तर तशी पण तुम्ही मांडली पाहिजे. पण हे बोलायचं नाही, ते बोलायचं नाही, बैठकांना हजर राहायचं नाही, म्हणून आता एक तोडगा काढलाय. प्रकाश आंबेडकरांनी पण सांगितलं असेल आणि मुख्यमंत्र्यांनी पण आपल्या भाषणात किंवा पत्रकार परिषदेत सांगितलं की गैरहजर राहिले, ते आले नाही, आम्ही त्यांना विनंत्या केल्या, बैठकीसाठी लोकांनी उपस्थित राहायला पाहिजे होतं. आता आम्ही जे काही उपस्थित होतो त्यामध्ये एक मार्ग निघालाय की सगळ्या पक्षांना आता सरकारकडून पत्र जाईल आणि त्यामध्ये असं म्हटलंय की तुम्ही तुमची पक्षाची भूमिका लेखी स्वरूपात मांडा. आता यांना लेखी स्वरूपात मराठा समाजाविषयी किंवा ओबीसी समाजाविषयी लेखी स्वरूपात भूमिका मांडावी लागेल आणि तो पुरावा असेल. तुम्हाला मराठा समाजाला आरक्षण द्यायचे, ते कसं द्यायचे हे तुम्ही लेखी मांडा.
तुम्हाला ओबीसींच्या बाबतीत काय निर्णय घ्यायचा आहे तो तुम्ही लेखी मांडा. हा चांगला निर्णय मुख्यमंत्री आणि जे काही उपस्थित असलेले जे काही सामाजिक संस्थांचे असतील किंवा राजकीय पक्षांचे नेते असतील यांनी घेतला. आणि यामध्ये जे आज गैरहजर होते यांना फक्त राजकारण करायचंय, यांना फक्त महाराष्ट्रात जातीय दंगली कशा घडून येतील अशा परिस्थितीत यांचा यांना बोंबील भाजायचा आहे, असे लोक आता ह्या लेखीच्या भूमिकेमुळे उघडे पडू शकतात. आता ह्या लेखी उत्तरात सुद्धा हे लोक स्वतःचं मत प्रदर्शन करतील का की करणार नाही यावर सुद्धा प्रश्नचिन्ह आहे. कारण यांना या गोष्टीमध्ये मार्गच काढायचा नाहीये. मार्ग निघाला तर यांचं राजकारण संपेल. राजकारण कुठल्या मुद्द्यावर करायचं आणि मग मुद्दाच जर संपला तर मग लोकांमध्ये काय घेऊन जायचं आणि कशाचं राजकारण करायचं, सत्ताधाऱ्यांवर काय गरळ ओकायची. यामुळे शरद पवार असेल किंवा उद्धव ठाकरे असेल का काँग्रेस असेल यांना अशा प्रकारच्या जे काही आरक्षणाचा मुद्दा असेल किंवा जे का आंदोलनाचे मुद्दे असतील हे जे काही तेढ निर्माण झाले हे सोडवायचेच नाहीये अशी यांची भूमिका दिसते. त्यामुळं हे गैरहजर राहून यांना महाराष्ट्राचं किंवा महाराष्ट्राच्या जनतेचं काही पडलेलं नाहीये, यांना यांच्या राजकारणाचं आणि सत्तेचं पडलेले. यांना विधानसभा येईपर्यंत कुठल्याही महाराष्ट्रामध्ये शांतता, सलोखा या सगळ्या गोष्टी काही करायच्या नाहीये. तेच यांनी जे काही गैरहजर राहून दाखवून दिले की जनतेला दाखवून दिलं की आम्हाला फक्त मतं पाहिजे, आम्ही तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी नालायक आहोत, आम्ही त्या गैरहजर राहिलो आणि आम्हाला फक्त सत्ता मिळवायची आहे, तुमचे प्रश्न सोडवायचे नाही, हे यातून स्पष्ट होते. तूर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.